mumbai Ahmedabad महामार्गावरच्या चिंचोटी इथे लाकडी बांबूच्या गोदामाला आज पहाटे आग लागली आणि यात संपूर्ण बांबू पूर्णपणे जळून खाक झालेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वसई विरार महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवरती नियंत्रण मिळवलं. 39 कारखान्यांची RRC certificates आज मिळणार असून उर्वरित कारखान्यांची सर्टिफिकेट्स 3 दिवसात मिळणार असल्यानं तब्बल 12 तासांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन स्थगित करण्यात आलं. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर लगेचच कोर्टात कॅव्हेट दाखल करणार असल्याची माहिती राजू शेट्टींनी दिली. त्यामुळे आता कारखान्यांवरती जप्तीचे आदेश आणता येणार आहेत असं राजू शेट्टी म्हणाले. तर आपल्या मागण्या मान्य झाल्यामुळे आपण आंदोलन स्थगित करत आहोत अशी घोषणा त्यांनी केली. मात्र आंदोलन मागे घेण्यापूर्वी FRPसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हल्ला बोल मोर्चा अलका चौकापासून ते साखर संकुलापर्यंत काढला. कारखान्यांना ऊस विकल्यानंतरही अनेक कारखान्यांकडून शेतकऱ्यांना FRPचा 1 रुपया सुद्धा अजून मिळालेला नाही असा आरोप त्यांनी केला. दरम्यान रस्त्यावर बसून हे आंदोलन सुरू असताना अँब्युलन्ससाठी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी रस्ता मोकळा करून दिल्यानं त्यांच्यातल्या माणुसकीचं दर्शन घडलं. आगामी निवडणुकीसाठी भाजपकडून युतीसाठी कोणतीही ऑफर आली नाही अशी माहिती shivsena खासदार संजय राऊतांनी दिली. तसंच राज्यात आम्हीच मोठे भाऊ असून दिल्लीचे तख्तही हलवणार असल्याचं राऊत म्हणाले. आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा मांडण्याबाबत बैठक झाली अशी माहिती मातोश्रीवरच्या बैठकीनंतर संजय राऊत यांनी दिली. तसंच आयकराचं उत्पन्न 8 लाखांपर्यंत करावं अशी मागणी करण्याबाबत चर्चा झाल्याचंही राऊत म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेल्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात shivsena राफेल करारावरून भाजपवरती निशाणा साधण्याच्या तयारीत आहे. मातोश्रीवर बैठक झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार संजय राऊत यांनी राफेल संदर्भात शिवसेनेच्या हाती नवीन माहिती आली असल्याचं सांगितलं. पिंपरीत सोमवारी बहुजन वंचित आघाडीची सभा झाली. यात प्रकाश आंबेडकर यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला, मात्र ओवेसी याला गैरहजर होते. महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवा राजकीय पक्षाची भर पडली असून हा पक्ष जन अधिकार पार्टी आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत 48 पैकी जास्तीत जास्त जागांवरती आपले उमेदवार उभे करणार आहेत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उत्तर प्रदेश सरकारचे माजी कॅबिनेट मंत्री बाबूसिंग कुशवाह यांनी मुंबईत ही माहिती दिली. मीरा भाईंदरमध्ये एका भिंतीच्या मुद्द्यावरून shivsena भाजप आमने सामने आलेत. shivsena नगरसेविका नीलम ढवण यांच्या प्रभागात उभारण्यात येणारी भिंत भाजपचे नगरसेवक मदन सिंग आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पाडली, तरीही पालिका प्रशासन कुठल्याही प्रकारची कारवाई करत नसल्याचा आरोप नीलम ढवण यांनी केलाय. एकमेकांचे राजकीय विरोधक असलेल्या राजकीय नेत्यांच्या घरांमध्ये मुलगी अथवा सोयरीक जमवण्याचे काही नवीन नाही आणि राज्याचे भाजपचे मंत्री रणजित पाटील आणि शिवसेनेचे आमदार असलेल्या प्रताप सरनाईक हे आगामी काळात व्याही होणार आहेत. रणजित पाटलांची मुलगी आता सरनाईक घराण्याची सून होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील क्षारयुक्त विषारी पाण्यानं लोक कसे पटापट मरतायत याची बातमी TV9 दाखवली आणि गावकऱ्यांना पिण्यायोग्य पाणी मिळावं यासाठी मंत्रालयातून हालचालींना वेग आलाय. पाणीपुरवठा मंत्र्यांनी खारपानपट्ट्यातील नागरिकांना होणाऱ्या पाणीपुरवठ्यासंदर्भात तातडीची बैठक बोलावली आहे.
राज्य सरकार रायगड जिल्ह्यात नवी मुंबईपेक्षाही मोठं शहर वसवणार आहे. त्यासाठी रायगड जिल्ह्यातल्या 4 तालुक्यातल्या 40 गावांचा बिग सिटी प्रकल्पात समावेश आहे. नवी मुंबई आणि Navi Mumbai airport influence notified area अर्थात NAINA या दोन सुनियोजित शहरांनंतर हे तिसरं शहर असेल. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात रस्ता खचल्याचं दिसलं. क्वीन्स नेकलेस या ठिकाणी दिवसभर हा परिसर गजबजलेला असतो आणि इथे रस्त्याचा काही भाग फुगलेला दिसला आणि महापालिकेनं त्याची पाहणी केली, तो खणला आणि त्यानंतर तो खचल्याचं दिसलं. महापालिकेच्या निदर्शनास वेळीच ही बाब आल्यानं संभाव्य अनर्थ टळला. pune मेट्रो प्रकल्पासाठी AFD France bank आणि केंद्र सरकार यांच्यात सोमवारी 2000 कोटींचा करार झाला. लवकरच युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेसोबतही 4000 कोटींचा करार होणार असल्याची माहिती महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी दिली. लांब पल्ल्याच्या गाड्यांसह pune ते मुंबई एक्सप्रेस आणि pune ते लोणावळा उपनगरी वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या pune लोणावळा लोहमार्गावरती सध्या अत्याधुनिक स्वयंचलित सिग्नल यंत्रणेचं काम प्रगतीपथावरती आहे. सध्या 90% आसपास काम पूर्णत्वास आलंय. प्लास्टिक बंदी अंतर्गत सरकारनं प्लास्टिक उत्पादन कंपन्यांवरती टाकलेल्या एक्सटेंडेड प्रोड्युसर रिस्पॉन्सिबिलिटी बाबत संभ्रम असल्यानं त्याचा फटका मुंबई पुण्यातल्या कारखान्यांना बसलाय. EPR plan सादर न केल्यानं राज्य सरकारनं ऑक्टोबर 2018 पासून 400 कंपन्यांना टाळं ठोकलंय. उत्तर भारतातून राज्याच्या दिशेनं पुन्हा अतिथंड वाऱ्यांचे प्रवाह सुरू झाल्यानं राज्याच्या बहुतांश भागात गारठा आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातल्या किमान तापमानात घट झाली आहे. थंडीची स्थितीत पुढचे 3-4 दिवस कायम राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नालासोपाऱ्यात व्हॉट्सअपवरून ऑनलाईन चालणाऱ्या सेक्स रॅकेटचा बोगस ग्राहक पाठवून पोलिसांनी पर्दाफाश केला. यात पैशाच्या आमिषापोटी वेश्या व्यवसाय करणाऱ्या 4 विवाहित महिला आणि एका दलाल महिलेला रंगेहात ताब्यात घेतलंय. मुंबईतल्या शिवाजीनगर भागात आपल्या भाऊ आणि बहिणीच्या त्रासाला कंटाळून पुतण्याची काकानं हत्या केली आहे. आरोपीचं नाव नौशाद अल्लाउद्दीन अब्बासी असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. नौशाद आपल्या भाऊ आणि वहिनीसोबत राहायचा, कामधंदा करून भावाला पैसे द्यायचा, तरी सुद्धा त्याला कोणत्या सोयी सुविधा मिळत नव्हत्या. भाऊ आणि वहिनी नेहमीच रागवायचे आणि हाच राग मनात ठेवून त्यानं भावाच्या 7 वर्षांच्या मुलाची अर्थात इरफानचीच हत्या केली. पुण्याच्या सिंहगड रस्त्यावरच्या फन टाइम चित्रपटगृहाजवळ एका तरुणावरती 4 तरुणांनी कोयत्यानं वार करत खून केला. रोहित साळवी असं तरुणाचं नाव असून घटना सीसीटीव्हीत कैद झाली. हल्लेखोरांनी तरुणाच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावरती कोयत्यानं वार केले. नाशिकमध्ये हळदीच्या कार्यक्रमात झालेली भांडणं सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणाची हत्या झाली. रोहित वाघ असं तरुणाचं नाव असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. पुण्याच्या राजगुरुनगर खेड बसस्थानकासमोरील पुलालगत एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळला. या तरुणाची अद्याप ओळख पटलेली नाही.
तर पुण्यातल्याच अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीत गोसावी वस्तीत एका तरुणाची हत्या झाल्यानं पुण्यात नवीन वर्षात हत्येचं सत्र सुरूच आहे. सिद्धार्थ कलवडी असं मृत तरुणाचं नाव असून कोथरूड पोलीस पुढील तपास करतायत. उल्हासनगर येथे मोबाईलचे दुकान फोडून तब्बल 1.75 लाखांचे महागडे मोबाईल्स 2 अल्पवयीन चोरांनी चोरी केले. 22 जानेवारीला मोहन एंटरप्राइजेस या मोबाईल दुकानाची रात्रीच्या सुमारास चोरी झाली आणि चोरांनी वाहनाचे जॅक वापरून खिडकीचा गज वाकून दुकानात प्रवेश केला आणि 1.75 लाखांचे मोबाईल चोरले. या प्रकरणी उल्हासनगर क्राईम ब्रांचनं सापळा रचून मोबाईल विक्रीस आलेल्या अल्पवयीन चोराला ताब्यात घेतलंय, तर एक अल्पवयीन चोर फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. यापूर्वी देखील या चोराला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. nagpur गुन्हे शाखा पोलिसांनी बाईक चोरांची टोळी जेरबंद केली असून त्यांच्याकडून 1-2 नव्हे तर 27 दुचाकी जप्त केल्या आहेत. 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. मुख्य आरोपी अनिल सोमकुवर हा बाईक चोरी करायचा, मात्र तो त्या विकत नव्हता, तर तो आपल्या नातेवाईकांना देऊन टाकायचा.